या पत्रकार परिषदेला उपस्थित आपण सर्व पत्रकार मित्र, आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रंगारी यांनी आजची प्रेस कॉन्फरन्स का याबाबत कमी शब्दामध्ये आपल्यासमोर माहिती मांडली. दोन मुद्दे अत्यंत महत्वाचे आहेत. जी पत्रिका तुम्हाला देण्यात आलेली आहे गडचिरोलीच्या कार्यक्रमाची, ते जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीचं 150वं वर्ष आहे. जननायक बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजामध्ये राजकीय चेतना, स्वाभिमानाचं भान जागवलं. त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून 2 दिवसाच्या भरगच्च महासंमेलनाचं आणि आदिवासी विषयाशी केंद्रभूत असणार 2 दिवसाचं विचारमंथन हे गडचिरोलीमध्ये आयोजित आहे. त्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माजी IAS अधिकारी संभाजी सरकुंडे, EZ Khobragade आणि समारोपाला दमनचे अपक्ष खासदार आदरणीय पटेल हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. बाकी वक्त्यांची नावं नियोजित आहे. BRSPचा मुख्य हेतू या कार्यक्रमाचा असा की बीजेपीनं बिरसा मुंडाच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं देशभर 15 दिवसाचं जनजातीय दिवस पंधरवडा अशा पद्धतीचं जनजाती पंधरवडा अशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे. जाणीवपूर्वक बीजेपीनं आदिवासी शब्द टाळला, कारण आदिवासी शब्दामुळे बीजेपीची नेहमीच अडचण होते. जरी टिळकांनी सांगितलं आर्य कुठून आले तरीही बीजेपीचा सातत्याने प्रयत्न आहे आदिवासी शब्दाला टाळणं, वनवासी शब्दाला प्राधान्य देणं. म्हणून वनवासी कल्याण आश्रम वगैरे असतील त्या माध्यमातून ते काम करतात. आदिवासीचं हिंदूकरण हे सगळ्यात मोठं देशासमोरचं आव्हान आहे, फक्त आदिवासी समोरचं नाही. त्या अर्थाने हे 2 दिवसीय संमेलन गडचिरोलीमध्ये होत आहे. याचाच अर्थ आम्ही बीजेपी संघ परिवाराच्या आदिवासीच्या हिंदूकरणाच्या धोरणाचा आम्ही स्पष्ट विरोध करतो, तशी जाहीरपणे BRSP भूमिका घेते. 1951 पर्यंत जेव्हा जेव्हा देशामध्ये जनगणना झाली तेव्हा आदिवासींचा कॉलम होता, त्यामध्ये आदिवासीची नोंद होत होती. 1951 साली नेहरू सरकारनं पहिल्यांदा ते बंद केलं.
आणि आताही आदिवासीसाठी स्वतंत्र कॉलम नाही. देशभरातील अनेक आदिवासी याची मागणी करत आहेत. या परिषदेमध्ये त्याबाबतचा समर्थनार्थ ठराव होईल. पण आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मांडणारा राजकीय पक्ष BRSP आदिवासीच्या जनगणनेमध्ये, येणाऱ्या जनगणनेमध्ये आदिवासीचा स्वतंत्र कॉलम असला पाहिजे अशी स्पष्ट मागणी करत आहे. याचा बीजेपी सरकारचा विरोध आहे हे आम्हाला ठाऊक आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आणि देशभरात आदिवासीमध्ये जी घुसखोरी चाललेली आहे त्याचा BRSP जाहीरपणे विरोध करते. आरक्षण नाही, नोकऱ्या नाहीत, शिक्षणाचं खाजगीकरण, नोकऱ्या निर्मिती नाही, परंतु आरक्षणाच्या नावाखाली आदिवासीमध्ये इतर समूहाला घुसडण्याचं राजकीय कपट कारस्थान जे काही देशात आणि महाराष्ट्रात चाललंय त्याचा BRSP स्पष्ट विरोध करते. त्याचाही उल्लेख डिटेलमध्ये त्या दोन्ही दिवसाच्या संमेलनामध्ये होईल आणि एक वेगळी एक राजकीय भूमिका आपल्या समोर येईल. याशिवायच आदिवासीचा निधी, आजपर्यंत दलितांच्या निधीची नेहमीच चर्चा होते, पण आदिवासीचा निधी हा घटनात्मक तरतुदी असताना सुद्धा ज्या पद्धतीनं दलितांचा निधी इतरत्र वगळला जातो त्याच पद्धतीनं आदिवासी निधी देखील इतरत्र वळवला जातो आणि त्याला फडणवीस सरकार सुद्धा अपवाद नाही, केंद्र सरकार सुद्धा अपवाद नाही. ही सुद्धा भूमिका सरकारांची धोरणात्मक बाब जरी असली तरी ती घटनाविरोधी आहे, त्याचा विरोध करते. दुसरा एक महत्वाचा मुद्दा आणि तो म्हणजे पेसा कायद्याची अंमलबजावणी. आपल्या पूर्व विदर्भात 4-5 जिल्हे हे आदिवासी बाहुल आहे. पेसा कायद्याची हत्या करणारे GR 2014 ला महाराष्ट्राच्या गव्हर्नरनी काढला. मला वाटतं 9 ऑगस्टच त्याची तारीख आहे, 2014 ला काढला. त्यामुळं भारतीय राज्यघटनेच्या 5व्या आणि 6व्या सूचीनं, अनुसूची ज्याला 5th and 6th schedule म्हणतो, ज्याचीच मागणी वांगचूक जम्मू काश्मीरमध्ये करताय, तर त्या घटनात्मक तरतुदींना हरताळ फासण्याचं काम केंद्र सरकार राज्य सरकार करते. त्याचाही आम्ही स्पष्टपणे निश्चित करतो. त्याच्यावरती स्पष्ट धोरणं आम्ही या 2 दिवसाच्या अधिवेशनामध्ये मांडू.
थोडक्यात काय, तर हे 2 दिवसाचं महासंमेलन बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्तानं आदिवासी प्रश्नाशी केंद्रभूत असून महत्वाचे देश आणि राज्य पातळीवरचे प्रश्न त्याच्यामध्ये चर्चिले जातील, नामांकित विद्वान असतील. हा एक भाग. महाराष्ट्रामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यातल्या जाहीर झालेल्या नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदा, BRSP आजच आमची विदर्भाची बैठक झाली आणि त्या बैठकीतल्या ठरावानुसार महाराष्ट्रातील समविचारी राजकीय पक्षांच्या सोबत पक्ष हा निवडणुका लढवतील. जिथं ज्यांच्या ज्यांच्याशी सामंजस्य होईल ते सोबत असतील आणि जिथे सामंजस्य नसेल तिथं आम्ही स्वतंत्र असू. परंतु येणाऱ्या नगरपालिका, नगरपंचायत आणि नगर परिषदा ज्या जाहीर झालेल्या आहेत त्या निवडणुकामध्ये BRSP पूर्ण ताकदीने उतरेल. मला वाटतं हे दोन अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत. ग्रामीण भारतामध्ये जिथं या नगर परिषदा वगैरे आहेत, 5-5 वर्ष निवडणुका झाल्या नाहीत. आणि तुम्हाला आठवत असेल, ओबीसीचं आरक्षण महाराष्ट्रात नसल्यामुळं निवडणुका दिरंगाई झाली, 5 वर्ष लांबल्या. आणि 2017ला जेव्हा पहिल्यांदा नागपूर उच्च न्यायालयात केस टाकली ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. तेव्हापासून आजपर्यंत सरकारला ओबीसी आरक्षणासह कायदेशीर निवडणूक तरतूद करून निवडणूक घेता आलेली नाही. हे मधल्या महाविकास आघाडीचं पण अपयश आहे, देवेंद्र फडणवीस सरकारच्या आघाडीचं पण अपयश आहे आणि पूर्वीचं शिवसेना बीजेपीच्या सरकारचं अपयश आहे. उत्तर प्रदेशमध्ये त्याच पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. उत्तर प्रदेशच्या सरकारनं दूर केली आणि ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेतल्या. त्याला कारण होतं 2010चा सुप्रीम कोर्टाचा निकाल. त्यामध्ये जे 3-4 अटी घातलेल्या आहेत त्या अटी पूर्ण करून ओबीसी आरक्षण द्यायचं आहे. त्या 3-4 अटी सुद्धा महाराष्ट्र सरकारनं आजपर्यंत पूर्ण केलेल्या नाहीत. आणि त्यामुळं आता जेव्हा आरक्षणासह निवडणुका होत आहेत तर ते subject to outcome of the pending petition, म्हणजे सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आरक्षणाची याचिका जी पडून आहे त्याच्या अधीन राहून या निवडणुका होत आहेत. म्हणजे त्या ठिकाणी हरलं तर बिचारे ओबीसी जे निवडून येतील त्यांना पूर्वी जसं खाली केलं तसंच आताही खाली करतील, एवढी वाईट परिस्थिती आहे. आणि त्या अर्थानं देवेंद्र फडणवीस सरकार ओबीसींना न्याय देण्यामध्ये पूर्ण अपयशी आहे. हा एक भाग. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटरच्या आदेशानुसार त्यांना ओबीसीच्या यादीत समावेश करणं असं धोरण स्वीकारून एक प्रकारे महाराष्ट्रातल्या बीजेपी सरकारनं जाती जातीमध्ये वैमनस्य, वाद आणि परस्पर विसंवाद निर्माण करण्याला मोठं खतपाणी घातलंय. आरक्षणामधून नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाहीत, पण त्याच्यावरून सोशल पोलरायझेशन, पॉलिटिकल पोलरायझेशन हे घडवणं हा बीजेपीचा अजेंडा आहे. तो काही महाराष्ट्राचा अजेंडा होऊ शकत नाही.